आमचे 5,000 रुपये भरण्याची ताकद आहे, तुम्ही असं काय करता? प्रकार घडला होता. सकाळी 7 वाजता ते स्क्वॉड आलं होतं. किती वाजता? सकाळी 7 वाजता स्क्वॉड आलं होतं. मी तिथंच होतो त्यावेळेस.
नाही नाही नाही, सगळीकडे 5 मिनिटं ही गाडी सगळीकडे 5 मिनिट. तिकीट तिकीट महाग आहे पण.
आणि माझ्या जमलेल्या सगळ्या गोरक्षक बांधवांनो, आपल्या या कार्यक्रमाला अतिशय अनमोल असे व्यासपीठ लाभलेलं आहे.
वाडोळे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
जय श्री गोरक्षकांना आणि गो वाहनाला म्हणजे गोरथाला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या मठाचे योगेश्वरजी आपल्यासाठी मित्र, आमचे मार्गदर्शक नितीन भाऊ इथं बसलेले आहेत, यांचं सुद्धा इथं आगमन झालं, हे सुद्धा आमच्यासाठी खूप भाग्याचं आहे. त्याचबरोबर
चढ़ गए भगवा रंग रंग, ये भगवा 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 रंग है ऋषि मुनियों।
दिनेश, सगळा ग्रुप इकडे या, सगळेजण. पंडितजी, चंद्रकांतजी पुढे या कृपया, रुद्रेशजी समोर या, अमोलजी झेंडे सगळ्यांच्या हातात द्या गोरक्षकांच्या, आणि एक झेंडा तिथे शिल्लक ठेवा फक्त. AHILYANAGAR गोरक्षकांसाठी टाळ्या वाजवायच्या. हे जे हा जो रथ आहे हा गोरक्ष रथ आहे. माननीय मिलिंदजींनी तुम्हाला सांगितलं होतं की महाभारतातलं युद्ध कधी शक्य झालं जिंकणं अर्जुनाला, जेव्हा त्यांचा रथ चांगला होता, त्या रथावरती हनुमानजी विराजमान होते आणि त्याचे सारथी साक्षात श्रीकृष्ण होते. तसं आपल्यासाठी भाऊ श्रीकृष्ण आहेत आज. आणि आकाशजी एक चावी द्या, आकाश बाबळे. नितीनजी पुढे या, नितीनजी कृपा. राजू भाऊ वाजवा. जय श्रीराम, जय जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज.
वंदे वंदे भारत माता की.
जय शिवराय, जय जय गोमाता. माननीय मिलिंदजी एकबोटे या एका नावाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आमच्या जीवनामध्ये अमूल्य असा बदल झालेला आहे आणि माननीय धनंजयभाई देसाई यांच्या विचारांनी आम्ही पेटून निघलेलो आहोत. निसर्गसृष्टी गोपालन संस्था आणि हिंदू राष्ट्र सेना यांनी खंबीरपणे गोरक्षकांच्या पाठीमागे उभं राहण्याची शपथ घेतलेली आहे आणि ह्या शपथ घेण्याच्या पाठीमागे आमच्यासमोर शिवस्वरूपात माननीय मिलिंदजी एकबोटे उभे आहेत. कुठलाही प्रोग्राम असू द्या, कुठल्याही गोरक्षकांसाठीच्या सुखसुविधांचा विचार असू द्या, त्यांच्या संरक्षणाचा विचार असू द्या, मिलिंदजी एकबोटे आमच्या पाठीमागे उभे असतात आणि त्याच आधारावरती समाजामधून प्रशासकीय, शासकीय, राजकीय मदत घेऊन आम्ही गोरक्षकांसाठी आणि पर्यायाने आपल्या गोमातेसाठी मोठ्या प्रकारच्या सुविधा आणि वेगवेगळे आम्ही उपक्रम राबवणार आहोत. या उपक्रमांमध्ये आज पहिलेच Maharashtra त अशी घटना घडतीये की माननीय मिलिंदजी एकबोटे, त्याचबरोबर निसर्गसृष्टी गोपालन संस्था आणि हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आज धर्मरथ किंवा गोरक्षा रथ आपण गोरक्षांना दिलेला आहे. अशाच गोरक्षा रथाप्रमाणेच Maharashtra त अनेक वेगवेगळ्या घटना आता घडणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार दिला आहे, भान ठेवून योजना करा आणि बेभान होऊन काम करा, तर ह्या बेभानपणाने आम्ही शस्त्र आणि शास्त्र या दोन्हीचा उपयोग गोरक्षणासाठी करणार आहोत आणि म्हणूनच याची सुरुवात आज झालेली आहे, त्याची नांदी आज झालेली आहे. आणि इथून पुढेही पुढच्या काळातही कसायांनी समजून घ्यावं की गोरक्षणासाठी आता इथं शस्त्र आणि शास्त्र एकवटलेलं आहे आणि गोरक्षक ह्या दोन्ही गोष्टींचा वापर करणार आहेत. त्यामुळे कुठला मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, कुणी राजकीय पक्षाचा पुढारी असेल, तो जर कुठल्या कसायाला, कुठल्या कत्तलखान्याला सपोर्ट करत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि ह्याच माध्यमाचं आज आम्ही दाखवायचं म्हटलं, म्हणजे सुरुवात दाखवायची म्हटली तर हा रथ आम्ही गोरक्षकांना दिलेला आहे. भविष्य काळामध्ये अशा अनेक गाड्या, क्रेन असतील, गोमातेसाठी ॲम्ब्युलन्स असतील, या सुद्धा आम्ही उभ्या करणार आहोत. गोरक्षकांना वेळी पडले तर कायदेशीर शस्त्र सुद्धा आम्ही देणार आहोत आणि इथून पुढे गोरक्षणाचं काम, देश घडवण्याचं काम आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे.
आज या ठिकाणी अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील सर्व गोप्रेमींच्या वतीने आणि आद्य गोरक्षक शिवछत्रपती गोरक्षा अभियान या संघटनेच्या सहकार्याने गोरक्षकांना रात्री अपरात्री जो प्रवास करावा लागतो त्यासाठी एक बोलेरो जीप उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि याच्याकरता निसर्गसृष्टी गोपालन संस्थेचे दोन महत्त्वाचे व्यक्ती संजयजी आडोले आणि गौतमजी कराळे या दोघांनी प्रचंड परिश्रम घेतलेले आहेत. परंतु गोरक्षकांना रात्री अपरात्री गोरक्षण करताना अनेक वेळेला अपघातांना तोंड द्यावं लागलं, तर त्यांच्यावर आता अशी वेळ येणार नाही आणि गोरक्षकांच्या सुरक्षेची काळजी घेण्यासाठी एक उत्तम व्यवस्था या ठिकाणी झाली. याबद्दल श्री आडोले आणि श्री कराळे यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.